श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मी मला खूप आनंद होत आहे सांगण्यास, कारण की आज सहा फेब्रुवारी म्हणजे गुरुप्रतिपदा आहे. तर या दिवशी महाराजांचा महाराज प्रकट झालेले होते. तर हा त्यांचा हा दिवस आहे आणि त्याच दिवसानिमित्त आज गुरुप्रतिपदेच्या निमित्त महाराज माझ्या सोसायटीमध्ये आलेले होते. त्यामुळे मला खूप प्रमाणात आनंद होत आहे. तर अशा प्रकारे आमच्या सोसायटीमध्ये महाराजांची आरती झाली. महाराजांचा नैवेद्य, महानैवेद्य महाराजांना आज गुरुप्रतिपदेनिमित्त देण्यात आला आणि यासाठी खूप साऱ्या महिला जमा झालेल्या होत्या. मी पिंपरी चिंचवडमध्ये असल्यामुळे तेथील सगळे आमच्या सोसायटीतली महिला सगळ्या आरतीसाठी जमा झालेल्या होत्या. कारण हे घेण्याचं एकमेव कारण होतं की स सर्व महिलांना कळावं की ह्या मार्गात आल्याने आपल्या किती चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होतो व महाराज आपल्या जे काही आपले दुःख दारिद्र्य जे काही असतं ते कशा प्रकारे महाराज आपल्याला सगळे त्यातून मुक्तता करतात. तो हा एकमेव मार्ग म्हणजे हा महाराजांचा मार्ग. त्यात आपण जर चांगल्या प्रकारे महाराजांना शरण गेलं तर आपल्याला महाराज आपलं आयुष्य एकदम बदलून टाकतात की जेणेकरून आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी तयार होते आणि आपण एकदम चांगल्या प्रकारे विचार करायला लागतो आणि आपल्या आपण त्यांची जर सेवा केली तर आपल्याला कोणत्याही प्रकारची कधीही कमी पडत नाही. महाराजांचं एकमेव असं आहे की त्यांची आपण थोडी जरी सेवा केली की ते लगेच आपल्याला त्याचं फळ ते देतात, ते त्यांच्याजवळ काहीच ठेवत नाही. तर अशा प्रकारे खूप साऱ्या महिला या ठिकाणी आमच्या सोसायटीमध्ये जमा झालेल्या होत्या आणि आरती केली. सा सा सहा वाजता आरती केली महाराजांची आणि महानैवेद्य दिला आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण याच दिवशी ठेवलेला होता. तर आज प्रत्येक बायकांना हळदी कुंकू देण्यात आलं आणि त्यांना वाण पण देण्यात आला महाराजांच्या साक्षीने. म्हणजे जसं की आपण आपण आपल्या घरामध्ये हळदी कुंकू ठेवतोच, परंतु आज खूप चांगला योग म्हणजे महाराजांच्याच दरबारामध्ये आम्हाला हळदी कुंकाचं योग आलं, यासारखं भाग्य दुसरं कोणतंच नाही. तर अशा प्रकारे महाराज महाराजांच्या ज्या बायकांना कोणत्याही प्रकारचं माहिती नसतं आरती म्हणजे काय, महाराज म्हणजे काय, तर त्याही बायकांना आज येण्याची संधी भेटली आणि त्यांना त्यातून शिकायला भेटेल हा एकमेव हेतू असल्यामुळे इथे आयोजन केलेलं होतं की महाराजांची आरती घेण्याचं, महानैवेद्य देण्याचं काम केलेलं होतं. श्री स्वामी समर्थ.